सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमचे मित्र अच्युत भोसले साहेब, माझे जुने सहकारी आणि सामाजिक कार्यकर्ते आदरणीय नकुल पार्सेकर साहेब, आपल्या चॅनलचे आणि कोकणसाद दैनिकाचे संपादक सरस्वी संदीप देसाई आणि देवयानीताई वरसकर, अशोकराव दळवी मांजरेकर आणि आपल्या टीमचे सर्वच सदस्य. कोकणसादचं छोटंसं रोपटं हे गजानन नाईक साहेबांनी त्या काळामध्ये सावंतवाडीमध्ये लावलं आणि अतिशय प्रतिकूल असा तो काळ होता आणि त्या काळा कालामध्ये असं एक दैनिक चालवणं हे फार कठीण बाब होती आणि तरी पण निष्ठेने हा प्रवास मला वाटतं पंचवीस एक वर्ष त्यांनी केला आणि त्याच्यानंतर प्रुडंट ग्रुपचा फार मोठा सहभाग आणि त्यांचं आशीर्वादामुळे या दैनिकाचं पुढे चॅनलमध्ये रूपांतर झालं. याच दरम्यान श्री चव्हाण यांचंसुद्धा एक चॅनल होतं आणि ते चॅनल त्या नावाने सुरुवातीला हे चॅनल सुरू झालं आणि नंतर त्याचं नावसुद्धा कोकणसाद हे करण्यात आलं आणि त्याच्यामुळे तेव्हापासूनचा जो सगळा स्टाफ आहे, सगळे ज्यांचं ज्यांचं सुरुवातीपासूनचं योगदान या सर्व प्रवासामध्ये लाभलेलं आहे त्या सर्वांचंच या पस्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मी मनापासून अभिनंदन करतो. आज कोकणसाद हे चॅनल हे केवळ सिंधुदुर्गपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण कोकणपट्टी आणि मुंबईमध्ये सर्व कोकणी लोक हे चॅनल बघतात आणि त्याच्याचबरोबर कोकणसाद हे सुद्धा दैनिक म्हणून आज एका वेगळ्या स्वरूपामध्ये लोकांची सेवा करते. वेळोवेळी ताज्या बातम्या पोचवणं आणि त्याच्याचबरोबर कुठल्याही प्रभावाखाली न येता निर्भीडपणे पत्रकारिता करणं हे कोकणसादचं वैशिष्ट्य आहे आणि त्याच्यामुळे आम्ही दोन्ही पत्रकार म्हणजे दोन्ही संपादक माझ्या दोन्ही बाजूला आहेत, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. याच्या पुढची वाटचालसुद्धा तुमची याच्यापेक्षा अधिक वेगाने चालत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्याच्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हा कसा करावा याचंसुद्धा कोकणसाद एक उत्कृष्ट माध्यम आहे. मागच्या वेळेला गणपतीच्या संदर्भात त्यांनी जे काय काम केलं की अगदी खेडोपाडीचे गणपती हे सर्व लोकांपर्यंत आणण्याचं काम हे त्यांनी ह्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून केलं. टेक्नॉलॉजीचा उपयोग हा समाजासाठी होत असतानाच त्यांनी जे काम विशेषतः करोनाच्या काळामध्ये केलं ते फार महत्त्वाचं होतं की जे बाहेरगावचे मजूर हे जे अडकलेले होते त्यांना कोकणसादच्या माध्यमातून त्यांना अन्न पुरवण्याचं, शिजवलेलं अन्न पुरवण्याचं काम हे सुद्धा त्या काळामध्ये कोकणसादने केलं. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेला विचार करतो पर्यावरणाचा, त्यावेळेला सायकलचा वापर आणि त्याचा पर्यावरणावर होणारा परिणाम ह्याच्यावर त्यांनी खूप चांगलं काम केलं. नेत्रदृष्टी ही फार महत्त्वाची असते आणि त्या दृष्टीने त्यांनी एक चळवळ ही सिंधुदुर्गमध्ये राबवली. ती चळवळसुद्धा फार महत्त्वाची आहे. शेवटी आपण एक न्यूजपेपर म्हणून ज्याला प्रगती करतो त्याला समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. हे देणं देण्याची देणं फेडण्याची जी एक वृत्ती ह्या वृत्तपत्राने आणि ह्या चॅनलने दाखवलेली आहे त्याला मी फार महत्त्व देतो. असंच चांगलं सामाजिक काम त्यांच्याकडून घडत राहो आणि त्यांच्या माध्यमातून सिंधुदुर्गाचा विकास होत असताना त्याच्यामधला पर्यटन हा जो महत्त्वाचा भाग आहे, फलोद्यान हा महत्त्वाचा भाग आहे, फिशरीज हा महत्त्वाचा भाग आहे आणि एकंदरीतच ही एक सुवर्णभूमी आहे आणि ह्या सुवर्णभूमीची प्रगती होत असताना त्यातील वेगवेगळी जी प्रगतीचे कांगोरे आहेत हे लोकांपर्यंत नेण्याचं काम हे त्यांच्या हातून घडो अशी मी ईश्वरचरणी कर प्रार्थना करतो. त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ही तर साक्षात देवभूमी समजली जाते. सावंतवाडी संस्थान, त्याची परंपरा आणि त्याच्यावर असलेला श्रीदेव पाटेकराचा आशीर्वाद हा नेहमी आपणा सर्वांना मिळत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि बापूसाहेब महाराजांनी घालून दिलेली परंपरा सावंतवाडी संस्थांच्या शांततेची, विकासाची, शैक्षणिक प्रगतीची आपण जनतेसमोर आणत राहाल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.